महाराष्ट्रात महायुतीचं सरकार स्थापन होतंय. तेवीस नोव्हेंबरला लागलेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालामुळे सगळ्यांनाच धक्का बसलाय. खुद्द महायुतीसाठी हा निकाल अनपेक्षित होता की काय असा सवाल उपस्थित केला जातोय. आघाडीसाठी हा मोठा धक्काच आहे, कारण तीन नंबर आकडा देखील आघाडी पार करू शकली नाहीये. विधानसभेला विरोधी पक्ष किंवा विरोधी पक्षनेतेपद तरी मिळेल की नाही याबाबत शंका व्यक्त केली जाते. मग लोकसभेला चांगला स्ट्राईक रेट मिळवलेल्या आघाडीचं नेमकं काय बिनसलं? खरं तर निकालाच्या आधी नेमकं काय निकाल येईल हे सांगणं अवघड झालं असताना अचानक युतीनं एवढी मोठी उडी कशी मारली आणि आघाडीचं नेमकं काय चुकलं याबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. आलेल्या निकालावर जर नजर फिरवली तर महायुतीमध्ये भाजपला एकशे बत्तीस, शिवसेना शिंदे गटाला सत्तावन्न तर राष्ट्रवादी अजित पवार गटाला एक्केचाळीस जागा मिळाल्यात. महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाला वीस, काँग्रेसला सोळा तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला दहा जागा मिळाल्यात. आता थेट आघाडीचं काय चुकलं याची महत्वाची पाच कारणं पाहिली तर बघा, लोकसभेला जवळजवळ अर्ध्या जागा घेतलेल्या महाविकास आघाडीनं विधानसभेला फारसा प्रयत्न केला असल्याचं पाहायला मिळालं नाही. संविधान बदल किंवा गद्दारी हे विषय ज्याप्रमाणे लोकसभेला चालले त्याचप्रमाणे विधानसभेला देखील हेच विषय चालतील या अनुषंगाने विधानसभा निवडणुकीचा प्रचार देखील महाविकास आघाडीनं याच मुद्द्यांवर केल्याचं पाहायला मिळालं. पण हे सगळे मुद्दे खोडून काढत प्रत्येक मतदारसंघात परफेक्ट डाव टाकण्यात महायुती महाआघाडीपेक्षा कुठंतरी वरचढ ठरली आणि इथेच महाविकास आघाडीचं चुकलं. लोकसभेला जास्त जागा मिळाल्याने अति आत्मविश्वासामुळे देखील महाविकास आघाडीला कुठेतरी धक्का बसला असं देखील बोललं जातंय. सगळ्यात महत्वाचं महायुतीच्या विजयाचं कारण म्हणजे लाडकी बहीण योजना. याच योजनेमुळे मागील विधानसभा निवडणुकीचा आणि आत्ताच्या विधानसभा निवडणुकीचा महिलांचा कल अर्थात टक्केवारी पाहिली तर ती सहा टक्क्यानं वाढल्याची पाहायला मिळते. त्यामुळे महिला मतदार या सगळ्या महायुतीकडे वळल्यात यात काही शंका नाही. पण आघाडीचं यात कुठं चुकलं तर जेव्हा ही योजना आली तेव्हा मोठ्या प्रमाणात आघाडीकडून या योजनेवर टीका टिप्पणी करण्यात आली. मात्र निवडणुकीसाठी हा जुमला महायुतीनं केल्याचं सांगितलं, पण जेव्हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्याची वेळ आली तेव्हा महाविकास आघाडीनं याच योजनेच्या माध्यमातून महालक्ष्मी योजना आणत तीन हजार रुपये देऊ असं आश्वासन देऊ केलं आणि कुठंतरी हेच मतदारांना खटकलं. या योजनेची खरं तर प्रत्यक्ष अंमलबजावणी ही महायुतीकडून केली जाते, पण निवडणुकीच्या आधी आचारसंहिता लागेल म्हणून युतीनं आधीच देखील महिलांना पैसे दिलेत, त्यामुळे महिलांचा आणि लोकांचा कल यामुळे युतीकडे वळला आणि आघाडीकडे पाठ फिरवली गेली. तिसरं कारण म्हणजे लोकसभेवेळी ज्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात जरांगे फॅक्टर चालला तसा तो विधानसभेला चालला नाही. तो महाराष्ट्रात निवडणुकीत राजकारणातून गायब झाल्याचं पाहायला मिळालं. याचं कारण म्हणजे जरांगेंच्या फॅक्टरवर लाडकी बहीण योजना तर भारी पडलीच, पण जरांगेंची वारंवार बदलणारी भूमिका, सुरुवातीला विधानसभा निवडणूक लढवण्याचे दिलेले संकेत, नंतर त्यातून घेतलेली माघार यामुळे हा फॅक्टर नष्ट झाल्याचं सांगण्यात येते. शिवाय जो संविधान बदलाचा मुद्दा होता तो खोडून काढण्यासाठी एजी पॅटर्न अर्थात अमित गोरखे पॅटर्न अर्थात अमित गोरखे यांना विधान परिषदेवर संधी देऊन दलित आदिवासी लोकांना आपण कसं राजकारणात स्थान देतो, हे दाखवण्याचा प्रयत्न महायुतीकडून अर्थात भाजपकडून करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. संविधान बदलाच्या मुद्द्याचा इथं जास्त प्रभाव पडला नाही. शिवाय ओबीसी मतदार हा भाजपचा डीएनए असल्याचं जाणकार सांगतात. ते यंदा लोकसभेप्रमाणे विखुरले गेले नाहीत, ते महायुतीकडेच वळाले आणि याचाच फटका कुठंतरी आघाडीला बसलाय. सगळ्यात महत्वाचं असतं ते म्हणजे व्यवस्थापन. भाजपनं आणि युतीनं लोकसभा निवडणूक आणि हरियाणाच्या निवडणुकीच्या निकालातून धडा घेतला आणि विधानसभा निवडणुकीत लोकसभेत ज्या ज्या चुका झाल्यात त्या सुधारण्याचा प्रयत्न केला. प्रचारातील मुद्दे बदलले, योजना आणल्या, सगळ्या गोष्टी अगदी योग्य पद्धतीने हाताळल्या आणि या गोष्टी हाताळण्यात आघाडी कुठेतरी मागं पडली. पाचवं महत्वाचं कारण म्हणजे लोकसभा निवडणूक असू दे किंवा विधानसभा निवडणूक, महाविकास आघाडीतील वाद वारंवार माध्यमांसमोर येत होता. मग तो जागा वाटपावरून असो किंवा मुख्यमंत्रीपद कोणाला मिळणार याच्यावरून. पण महायुतीत जर कंपेअर करायला गेलं तर असे वाद दिसून आले नाहीत. जे प्रमुख नेते आहेत ते एकमेकांच्या विरोधात अजिबात काहीच बोलत नव्हते. मुख्यमंत्री पदाबाबत प्रश्न विचारला असता सगळे मिळून निर्णय घेऊ हेच उत्तर आजपर्यंत महायुतीकडून पाहायला मिळालं. त्यामुळे महाविकास आघाडीतील नेत्यांचा एकसंधपणा नसणं आणि तोच एकसंधपणा महायुतीत दिसणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट होती, जी आघाडीला तोट्यात आणि महायुतीला फायद्यात ठेवली. याशिवाय आघाडीत झालेली बंडखोरी, जागा वाटपातील चुका, पक्षांतर्गत कुरघोड्या ही सगळी कारणं देखील महाविकास आघाडीच्या पराभवाची कारणं आहेत. ही कारणं सोडून आणि कोणती कारणं तुम्हाला महत्वाची वाटतात ज्यामुळे आघाडी अपयशी झाली? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD Marathila सबस्क्राईब करा.